नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. बदलापूर मधील एका नामांकित शाळेमध्ये चिमुकलीवर जो अत्याचार झाला होता, त्या अत्याचाराचा मुख्य आरोपी आपण पाहिला तर अक्षय शिंदे याचा पोलिसांनी एन्काउंटर केला. खरं तर या घटनेमुळे संपूर्ण बदलापूर शहरामध्ये जर आपण पाहिलं तर जल्लोष पाहायला मिळाला. वीस ऑगस्ट रोजी अनेक नागरिकांनी आंदोलन देखील केले, अनेक नागरिकांनी अंगावरती केसेस देखील घेतले. प्रत्येकाची अशी मागणी होती की आरोपीला फाशी झाली पाहिजे किंवा कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे होती, परंतु पोलिसांनी एन्काउंटर केलं आणि कुठेतरी हा विषय संपला की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत शरदचंद्र गट पवाराचे शहर प्रमुख असणार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमकी काय त्यांची भूमिका आहे, एकंदरीत या प्रकरणाकडे ते कशा प्रकारे पाहतात. शैलेशजी वडनेरे असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, काय सांगाल, पोलिसांनी अक्षय शिंदे यांचा एन्काउंटर केला, अनेक घटना यामध्ये नमूद होत आहेत, तुमचं यावरती मत काय असणार?
नाही, त्या दिवशी बातमी ऐकायला मिळाली सर्वप्रथम की त्या अक्षय शिंदेने आत्महत्या केली. त्याने पिस्तूल घेतलं, पोलिसांचं हिसकावून घेतलं आणि स्वतःला गोळी मारली. त्यानंतर थोड्या वेळाने परत बातमी आली की त्याचा एन्काउंटर करण्यात आला. हे अत्यंत संशयास्पद बाब आहे. जेव्हा एखादा आरोपी एखादा आरोपी पोलिसांच्या जेव्हा ताब्यात असतो त्यावेळेला तो आरोपी ज्या वेळेला एखाद्या पोलीस अधिकाऱ्याच्या कमरेचं रिव्हॉल्वर हिसकावून घेतो आणि त्यातून गोळ्या झाडतो, हे गृह खात्याचं अपयश आहे. मुळात हा जो निष्काळजीपणा ज्यांनी केला त्यांच्यावर मुळात खरं तर कारवाई व्हायला पाहिजे. परंतु बघा, आता त्यांनी जर काम जे केलं कृत्य हे अत्यंत निंदनीय आणि घृणास्पद होतं, त्यामुळे तो मेला याचं दुःख मला वाटतं निश्चितपणे कोणाला नसेल. परंतु तो मेला कसा आणि कशा प्रकारे त्याला मारण्यात आलं आणि त्यामागे काही मोटिव्ह होता का, हा एक मोठा प्रश्न आहे. कारण ज्या वेळेला ही घटना घडली त्यावेळेला जी आदर्श विद्या मंदिर जी संस्था आहे ही एका विशिष्ट विचारांची संस्था आहे आणि ह्या संस्थेच्या माध्यमातून ज्या मला वाटतं जे काही शिक्षण प्रसाराचं कार्य चाललं होतं त्याबद्दल मला काही म्हणायचं नाही. परंतु ज्या वेळेला ही घटना घडल्यानंतर त्या ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज हे मला वाटतं गायब करण्यात आलं किंवा ते त्या ठिकाणी टॅम्पर करण्यात आलं, तर हा जो प्रकार आहे किंवा डिलीट करण्यात आला आहे, ही जी गोष्ट समोर आलेली आहे त्या माध्यमातून पोस्कोच्या अंतर्गत त्या ठिकाणी संस्थेवर देखील गुन्हा दाखल झालेला आहे आणि ज्या संस्थेच्या सदस्यांवरती गुन्हा दाखल झाला ते सदस्य गायब आहेत, त्यांना पोलीस पकडू शकत नाहीत. आणि हे हे देखील एक अपयश आहे. मुळात या ठिकाणी अक्षय शिंदेला या अटक केल्यानंतर तो कोर्टापुढे काही सांगणार होता आणि त्यामुळे त्या शाळेतील काही लोक किंवा संस्थेचे काही पदाधिकारी अडचणीत येणार होते का, त्यामध्ये काही भाजपचे लोक देखील आहेत, मग ह्या मंडळींचा काही काळं बेरं बाहेर पडणार होतं का, अशा प्रकारचं ठिकाणी वातावरण आहे आणि ही शंका घ्यायला त्या ठिकाणी जागा आहे. निश्चितपणे ज्या वेळेला सर्वसामान्य जनतेने या अक्षय शिंदेला फाशी झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी केली त्यावेळेला त्या सर्वसामान्य जनतेवरती, निरपराध निष्पाप जनतेवर त्या ठिकाणी लाठीचार्ज केला गेला आणि आजही चारशे पाचशे लोकांवरती गुन्हे दाखल करून त्यांना आज रेल्वेच्या माध्यमातून किंवा इतर महाराष्ट्राच्या कायद्याच्या अंतर्गत ज्या गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्यांना कोर्टाच्या फेरे मारावं लागतात, काही लोकांना जेल भोगावं लागलं, मग त्यांची मागणी काय चुकीची होती? जर एखाद्या गुन्हेगाराने अशा प्रकारचं पाशवी कृत्य केलेलं आहे तर त्याला फाशी व्हायला पाहिजे होती. आणि जर त्याला फाशी करायची जर यांची खरोखर सरकारची जर खरोखर इच्छा असती त्या ठिकाणी कायद्यात बदल केला असता. ज्या पद्धतीने राजकारण करत असताना अनेकदा रात्रीच्या वेळी कोर्ट उठवलं जातं सत्ता स्थापन करण्याकरता किंवा त्यांना जेव्हा गरज असते त्यावेळेला रात्रीच्या वेळेला बारा वाजता देखील कोर्ट उठून त्या ठिकाणी कामं केली जातात. तर अशा प्रकारे मला वाटतं काही टाइम बाउंड प्रोग्राम घेऊन त्या ठिकाणी चोवीस तासामध्ये बहात्तर तासामध्ये त्या ठिकाणी मला वाटतं कोर्टाला जागा ठेवून दोन तीन दिवसामध्ये निर्णय घेऊन कायद्यात बदल करून त्याला फाशी का दिली गेली नाही? आणि लोकांची जी मागणी होती ती मागणी धुडकावून या ठिकाणी हास्यास्पद बाब म्हणजे या ठिकाणी गृह खात्याचा अपयश दिसून येत आहे की त्या पोलिसाच्या कमरेची रिव्हॉल्वर एक आरोपी एक गुन्हेगार त्या ठिकाणी ज्याला रिव्हॉल्वर वापरण्याचं कुठल्याही प्रकारचं ट्रेनिंग नाही आणि त्याच्या मागे असा कुठला बॅकग्राऊंड नाही, एक सफाई कामगार सफाई कामगार यांच्या कमरेची पिस्तूल हिसकावतोय आणि गोळीबार करतोय. या पुढील काळामध्ये मला वाटतं गृह खातंही किती कमजोर झालंय, हे किती निष्क्रिय झालंय, ही या ठिकाणी भूमिका दिसून येते. या ठिकाणी निश्चितपणे गृह खात्याने कोणाला तरी लपवण्याकरता, कोणाला तरी पाप झाकण्याकरता या ठिकाणी त्या अक्षय शिंदेला एन्काउंटरमध्ये मारलं अशा प्रकारचा स्पष्ट आरोप या ठिकाणी अनेक लोक करतायत आणि लोकांची पण तिथे तशीच भावना आहे. त्यामुळे निश्चितपणे मला वाटतं या आदर्श संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचं पाप लपवण्याकरता या अक्षय शिंदेला मारून टाकलं की काय अशा प्रकारच्या संख्येला या ठिकाणी जागा आहे. कारण आदर्श संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणचं सीसीटीव्ही फुटेज डिलीट केलं होतं आणि ते फरार आहेत, त्यांना अरेस्ट झाली नाहीये. ते पाच सहा आरोपी अजून फरार असताना या ठिकाणी त्याला एन्काउंटरमध्ये मारलं जातं, हे संशयास्पद आहे. याच्या मागे आदर्शच्या संस्थेचं विशिष्ट विचाराच्या लोकांचं पाप लपवण्याची भूमिका या ठिकाणी दिसून येते.
नक्कीच. पोलिसांची भूमिका जर आपण पाहिली तर पहिल्या दिवसांपासूनच अतिशय संशयास्पद होती. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर शितोळे मॅडम जे आहेत त्यांचं देखील निलंबन करण्यात आलं होतं. आणि अगदी कालचंच जर आपण उदाहरण पाहिलं तर इतकं सोपं असतं की एखादी गन छिनून त्यानंतर ती लोड करून शूट करणं एका सामान्य व्यक्तीला.
नाही नाही बघा, हे खरोखर पटण्यासारखं नाही. मुळामध्ये हे एक तर खूप निष्काळजीपणा केला गेलाय आणि निष्काळजीपणा केलाय किंवा त्याला जाणीवपूर्वक त्याला मारून टाकलं गेलेलं आहे आणि मारून टाकण्यामागे निश्चितपणे काहीतरी उद्देश आहे. त्यामुळे मला असं वाटत नाही की ती गन लॉक असते, लॉक गन असते, त्याच्यावर मला वाटतं ते कव्हर कव्हरमध्ये ती गन असते आणि ती गन अशी काढून फायरिंग करणं इतकं सोपं नाही. मला वाटतं ह्याच्यामध्ये काहीतरी काळाबेर आहे, निश्चितपणे याची चौकशी व्हायला पाहिजे. कोणाला तरी वाचवण्याकरता त्याला मारून टाकलेलं आहे हे या ठिकाणी संशयाला जागा आहे आणि हीच मला वाटतं परिस्थिती या ठिकाणी दिसून येते.
ज्यावेळेस हा प्रकरण घडलं होतं तेव्हा विरोधी पक्ष नेते असतील किंवा विरोधी पक्ष असतील अनेक प्रश्न उपस्थित करत होते की एका दिवसात नोटबंदी होऊ शकते, एका दिवसात सर्व काही होऊ शकतं, तर एका दिवसात शिक्षा का होऊ शकत नाही? आणि आता एन्काउंटर झाल्यानंतर भूमिका थोडीशी विचलित दिसते की याची चौकशी करा असा देखील प्रश्न आता उपस्थित होतोय. तर एन्काउंटरचं समर्थन तुम्ही करता का किंवा जी झाली शिक्षा तिचं समर्थन तुम्ही करता का?
नाही, मला वाटतं तुम्ही पत्रकार आहात, मला वाटतं, मला आश्चर्य वाटतं की कोणत्याही एन्काउंटरचं समर्थन होऊ शकत नाही, कारण मुळामध्ये कायद्यामध्ये एन्काउंटर अशा प्रकारे करण्याला काय पोलिसांना अधिकारच नाहीत मुळामध्ये.
उत्तर प्रदेशमध्ये अनेक घटना अशा झाल्या.
लोकांचं काय म्हणणं होतं, लोकांचं म्हणणं नाही नाही बघा, कायदा काय म्हणतो, आपण संविधान संविधानाप्रमाणे आपण देश चालतो का आपण आपल्या मनाला येईल तसं चालतं? मला एक सांगा की लोकांची मागणी काय होती? एन्काउंटरमध्ये मारा होती का फाशी द्या होती?
फाशी.
मग लोकांना फाशी पाहिजे होती ना, मग तुम्ही एन्काउंटर का केलं? तुम्ही त्याला जर चोवीस तासामध्ये किंवा बहात्तर तासामध्ये कोर्टाला जागा ठेवून त्या ठिकाणी जर त्या निकाल लावला असता, फार मोठी केस नव्हती. आणि जे संस्थेचे पदाधिकारी गायब झाले त्यांना का नाही शोधून काढत? तर तुम्ही त्यांना शोधून काढण्यामध्ये अपयशी ठरताय, तुम्ही त्याला मारून टाकताय. माऱ्याबद्दल काहीच दुःख नाही, तो मेला, त्याने पाप केलं होतं आणि त्याला तर फाशीचीच मागणी म्हणजे त्याचा मृत्यू ठरलेला होता आणि लोकांना तीच अपेक्षा होती. परंतु त्याला कायद्याच्या कक्षेमध्ये मला वाटतं जसं म्हणलं ना नोटबंदी झाली, रात्रीतनं झाली, तसं एका रात्रीमध्ये कायद्याच्या याच्यामधून तुम्ही त्याला काय शिक्षा दिली नाही आणि तुम्ही कायदा का बदलला नाही? कारण बलात्कारासारखा जो गुन्हा आहे ना की इतक्या कमी वयाच्या मुली, तिचा भावविश्व त्या ठिकाणी उद्ध्वस्त केला आणि जो प्रकार त्याने केलाय ना तो अत्यंत वाईट आहे. कारण आम्ही पोलिसांशी बोललो, काही महिला जे आमच्या काही पक्षाचे आले होते त्यावेळेला आम्ही पोलीस अधिकाऱ्यांशी बोललो, त्यावेळेला प्रत्यक्षात घडलेली घटना ही फार वाईट प्रकारे त्याने ते सर्व केलं होतं. तर त्याला मृत्यू हा अटळ होता, त्याला तो मृत्यू येणारच होता, त्याला वरच्या कोर्टात देखील ती शिक्षा होती, परंतु त्याला कोर्टाच्या कक्षेत म्हणजे कायदा सांभाळून, संविधान सांभाळून त्या ठिकाणी त्याला चोवीस तासामध्ये त्या निकाल लावायला पाहिजे होता. कायदा बदलला, चोवीस तासात कायदा का नाही बदलला की अशा प्रकारे एवढ्या लहान वयाच्या मुलीला या ठिकाणी अपवादात्मक परिस्थितीमध्ये अशा प्रकारची जर घटना असेल तर त्याला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, असा कायदा बदलण्याचे देखील अधिकार आहेत. मग हे कायदा बदलून चोवीस तासामध्ये तुम्ही त्या ठिकाणी त्याचा निकाल लावून त्याला फाशी का दिली नाही? तर तुम्ही ती फाशी न देता त्याला एन्काउंटरमध्ये मारलं, त्या ठिकाणी ते संशयास्पद बाब आहे. आणि तुमच्या संस्थेच्या लोकांना तुम्ही अटक करू शकले नाही याचा अर्थ त्यांना वाचवण्याकरता तुम्ही त्याला मारून टाकलेलं आहे. हा आमचा ऑब्जेक्शन आहे, त्याला मारण्याबद्दल ऑब्जेक्शन नाहीये. तर या ठिकाणी संस्थेचे जे पदाधिकारी आहेत ते फरार आहेत, ते तुम्हाला सापडत नाही आणि तुम्ही अशा प्रकारे या गुन्हेगाराला मारून टाकता, त्यामुळे पुढील चौकशीची सर्व दारं बंद होतात. त्यामुळे आता प्रत्यक्षात काय घडलं, त्याच्यामध्ये कोण कोण त्याला जबाबदार होते, त्यात त्याचे कोण कोण साथीदार होते, किंवा अजून अलीकडे तर मी आता मला अशी माहिती मिळाली आहे आपल्याच मला वाटतं माध्यम प्रसार माध्यमाच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी केतन तेंडुलकरांनी एक याचिका केली आहे की मला वाटतं आदर्श संस्थेमध्ये त्या ठिकाणी पोर्नोग्राफी किंवा मला वाटतं मानवी तस्करीच्या संदर्भामध्ये अशा प्रकारचे आरोप केले गेलेले आहेत. तर लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण झालेली आहे, लोकांचा संविधानावरती कायद्यावरती विश्वास उडणं हे फार धोकादायक आहे. त्यामुळे ह्या सगळ्याचा सखोल तपास करून त्या ठिकाणी कायद्याच्या कक्षेमध्ये त्याला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे ही लोकांची मागणी होती. मग ती लोकांची मागणी तुम्ही फेटाळली आणि तुम्ही त्याला मारून टाकलं, हे आश्चर्य आहे. त्यामुळे त्याच्या मरणाबद्दल अजिबात काय तरी मेल्याचं दुःख नाही, परंतु हा जो सरकारी काळ आहे ना, हा गुन्हेगारांचे गुन्हे लपवण्याकरता जर मारत असेल कोणाला तर हे भयंकर आहे आणि ह्याचं ऑब्जेक्शन आम्ही घेतोय. त्याच्या मृत्यूवर आमचं ऑब्जेक्शन नाही, त्याला मारण्यावर आमचं ऑब्जेक्शन नाही. त्याला फाशी व्हायला पाहिजे होती, कायद्याच्या कक्षेत व्हायला पाहिजे होती आणि ती चोवीस तासात व्हायला पाहिजे होती. आणि जर फाशीचे प्रावधान जर या गुन्ह्यामध्ये नसेल तर कायदा बदलायला पाहिजे होता. आणि खरोखर जर हे सरकार आहे ना एवढं धमक असेल, छप्पन इंच छातीचं सरकार जर असेल तर त्यांनी कायदा बदलून त्याला आरोपीला कायद्याच्या माध्यमातूनच फाशी द्यायला पाहिजे होती. हीच आमची भूमिका आहे.
महायुती सरकारकडून जर आपण पाहिलं तर पेढे वाटून आनंद उत्सव साजरा केला जातोय आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फास्ट ट्रॅकवर केस चालवावी असं देखील स्वतः त्यांनी घोषणा केली होती आणि कुठेतरी यामुळेच त्यांचा एन्काउंटर केला गेला असं देखील श्रेय शिवसेना असेल किंवा महायुती असेल गृह खातं आता घेतंय, याकडे तुम्ही कशा प्रकारे पाहता?
नाही, ते पेढे वाटणं आणि फटाके फोडणं ह्या उथळपणा आहे. मुळामध्ये काय माहिती का की सर्व ह्या ज्या घटनेला कारणीभूत एकतर काही आत्ताच्या शिक्षण व्यवस्था जी आदर्श संस्था आहे ना त्याच्या पदाधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने त्या माणसाला कामाला ठेवलं, की जो मला वाटतं थोडा डोक्याने कमी होता किंवा विकृत विचारांचा होता, अशा प्रकारे नंतर पुढे आलेलं आहे. म्हणजे आपण ज्या ठिकाणी कोणालाही कामाला ठेवतो त्यावेळेला पोलीस व्हेरिफिकेशन केलं जातं. ते पोलीस व्हेरिफिकेशन या संस्थेने केलं होतं का हा या ठिकाणी प्रश्न आहे. त्याला ठेवल्यानंतर ही घटना घडल्यानंतर सीसीटीव्हीचं फुटेज लपवण्यात आलं. त्यानंतर ज्या वेळेला हा गुन्हा घडला आणि समोर आला, पालकांनी तक्रार केली, त्या पोलीस स्टेशनला पोलिसांच्या मदतीने ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झाला. बारा तास त्या ठिकाणी त्या तो प्रकार पुढे गुन्हा दाखल होऊ शकला नाही. त्यानंतर गुन्हा दाखल झाल्यानंतर देखील बऱ्याच ठिकाणी कोयदा कोर्टाने त्यांनी ताशेरे ओढले. एसआयटीचं काम देखील तितकं समाधानकारक झालेलं नाही. ह्याच्यात सगळ्या ठिकाणी संशयास्पद एसआयटीचे जे अधिकारी होते त्यांचा बॅकग्राऊंड चांगला नाही. या ठिकाणी पोलीस अधिकाऱ्यांनी गुन्हा वेळेवर घेतला नाही. एक महिला असून तिने असंवेदनशीलता दाखवली. त्यानंतर मला मला वाटतं या ठिकाणी आंदोलन झालं, त्यामध्ये असंवेदनशीलता दाखवून लोकांवरती मला वाटतं लाठीचार्ज केला गेला. त्यानंतर ज्या वेळेला त्या गुन्हेगाराला शासन होण्याकरता फास्ट ट्रॅक म्हणजे किती, कुठला फास्ट ट्रॅक यांचा फास्ट म्हणजे किती फास्ट, जर म्हणून तुम्ही म्हणता ना नोटाबंदी एका रात्रीत नव्हते, तर एक एका रात्रीत नाही तर दोन तीन चार रात्रीतनं तुम्ही जर समजा हा गुन्हेगाराला शासन दिलं असतं तर ते योग्य ठरलं असतं. प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी गृह खात्याची चूक झालेली आहे, अक्षम्य दिरंगाई झालेली आहे. अशा प्रकारे या मुलीला न्याय देणं ही अशी कोणती भूमिका नाही. यापूर्वी देखील मला वाटतं लाडकी बहीणच्या माध्यमातून कुठेतरी मताचं राजकारण करण्याचा प्रयत्न झाला आणि त्यानंतर देखील ज्या वेळेला ह्या हा गुन्हा झाला त्यावेळेला ह्या हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झाला. त्यानंतर मला वाटतं निश्चितपणे हे सगळं प्रकरण अंगलट आल्यानंतर आता या ठिकाणी एन्काउंटर करण्याचा प्रयत्न झाला, एन्काउंटर केला गेला. हे सर्व संशयास्पद आहे आणि या ठिकाणी फटाके फोडणे, पेढे वाटणे हे दुर्दैवी आहे. मला वाटतं हे हास्यास्पद आहे. मग स्वतःच जे जे दिरंगाई आपण केली आहे किंवा जे आपलं अपयश आहे, गृह खात्याचं जे अपयश आहे हे लपवण्याचा हा प्रयत्न आहे. आणि ह्या मला निश्चितपणे या सर्व गोष्टीकडे एक काळबेरं म्हणून आहे.
काहीतरी पाप लपवण्याचा प्रयत्न आहे या भावनेने मी पाहतो. आणि त्याच्यानंतर घडलेली घटना म्हणजे ज्या वेळेला प्रशासन प्रशासक नेमला गेला ते देखील भाजपचीच माणसं नेमलेली आहेत. याच्या सगळ्या संशयास्पद आहे, जनतेला याच्यावरती संशय आहे. त्यामुळे तुम्ही पेढे वाटा, फटाके फोडा. पुढील मला वाटतं या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांचं जे काय होणार आहे ती जनता करेल आणि मला वाटतं जनता या ठिकाणी महायुतीच्या सरकारला त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हीच माझी भूमिका आहे.
शेवटचा प्रश्न, अक्षय शिंदे तर मेला, चिमुरडीला न्याय मिळाला का?
नाही, न्याय मिळालाच नाही ना, कारण न्याय जर मिळायचा झाला तर कायद्याच्या कक्षेमध्ये त्याला फाशी व्हायला पाहिजे होती. लोकांची तीच मागणी होती, आमची देखील तीच मागणी होती. त्या ठिकाणी कायदा बदलायला पाहिजे, कायद्याच्या माध्यमातून फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून या क्षणापर्यंत त्याला फाशी व्हायला पाहिजे. ही फाशी देण्यामध्ये ते अपयशी ठरत होते, त्यामध्ये अनेक लोकांचा सहभाग होता का काय, त्यामध्ये त्याचे अनेक साथीदार होते की काय, त्या ठिकाणी मला वाटतं जो केतन तिलोकरांनी जो आरोप केलेला आहे त्या ठिकाणी पूर्ण चाइल्ड पोर्नोग्राफीचा, त्यानंतर त्यांनी जो काही मानवी तस्करीचा त्या ठिकाणी आरोप केलेला आहे, ह्या सगळ्या मला वाटतं हे सगळे शंका या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत. तर हेच या ठिकाणी मी सांगितलं.
नक्कीच. तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र गट पवाराचे शहर अध्यक्ष. खरं तर अनेक संशयास्पद मुद्दे त्यांनी या ठिकाणी ठेवलेत की पोलिसांची भूमिका देखील संशयास्पद होती आणि कुठेतरी शाळा प्रशासनाला वाचवण्यासाठी अक्षय शिंदे याचा बळी दिला असं देखील मत यांनी यावेळी व्यक्त केले. तसेच सोबतच जर आपण पाहिलं तर जनता विधानसभेमध्ये जे महायुतीचं सरकार आहे त्याला त्यांची जागा दाखवून देईल असं देखील मत यावेळी व्यक्त केले. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.